भाजपा नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ नगर येथे गुरुवारी दिनांक 4 एप्रिलला निशा लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा यांनी दिली. यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले,
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचाराच्या प्रित्यर्थ या ठिकाणी उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी उद्या आपण जिल्ह्याचा मेळावा निशा लॉन्स या ठिकाणी बोलवलेला आहे. उद्या सकाळी 11 वाजता या ठिकाणी हा मेळावा होणार असून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना या ठिकाणी त्यांच्या सन्मानार्थ आपण ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि उद्या त्यांच्या लोकसभेच्या नियोजनासाठी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन तशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे सर्वाधिक मताने कसे निवडून येतील याबाबतची व्यूहरचना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपण त्या ठिकाणी करणार आहोत. मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे नेते कृषीमंत्री नामदार धनंजयभाऊ मुंडे हे सकाळी परळीवरून हेलिकॉप्टरनी येणार आहेत आणि ते 11 वाजता विळद घाटात हेलिकॉप्टरने येतील आणि त्यानंतर 11 वाजता मेळाव्याच्या ठिकाणी ते येतील. त्यानंतर महिला आणि बालकल्याणच्या मंत्री आदरणीय आदित्यताई तटकरे ह्यासुद्धा उद्या मुंबईवरून त्या ठिकाणी लवकर निघून 11 वाजता मेळाव्याला त्याही पोहोचणार आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्याचे युवकचे अध्यक्ष आदरणीय सुरजित चव्हाण हे सुद्धा या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहेत.
या मेळाव्यास स्टार प्रचारक धनंजय मुंडे, महिला बालकल्याण मंत्री तटकरे यासह प्रमुख नेत्यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेत महाराष्ट्र पणनचे अध्यक्ष दत्ता पानसरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ ॲडव्होकेट अंकुश गर्जे, श्रीगोंदा राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शरद नवले, जामखेड युवक अध्यक्ष सूरज रसाळ आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. nagar Reporter बाबा ढाकणे, अहमदनगर.